हा आहे चकल हॉस्पिटलकडे जाणारा रोड आणि याच्या बाजूला ही मोकळी जागा आहे. या जागेमध्ये असा कचरा टाकला जातो. एक कचऱ्याचं साम्राज्यच आणि या ठिकाणी आता हा असा कचरा पेटवून दिलेला आहे. समोर जो टावर दिसतो तो जहेर मुल्ला शामरावनगर या ठिकाणचा आहे आणि हे जे चाललेलं आहे हे योग्य नाही. ही जागा कोणाची असेल ना, त्या जागा मालकाला वास्तविकरित्या आपण नोटीस लावून ही जागा स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी त्यांना घ्यायला पाहिजे. हे आपल्या कायद्याप्रमाणे आहे. तर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं याची दखल घ्यावी आणि असा कचरा वगैरे न जाळता तो इथं टाकताच कामा नये याची दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण हे भल्या शहरामध्ये हे होणं चुकीचं वाटतं. म्हणून रोज एक नवीन विषयखंड मी मागणी करत आहे की असाच कचरा इथं कचरा डम्पिंग सारखा टाकू नये अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.